अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि या राजकीय गदारोळात पुणे येथील अखिल मांजराईनगर नागरिक कृती संघटनेने आत्मदहन आंदोलनाचे अत्यंत गंभीर पाऊल उचलण्याचा इशारा दिला आहे आणि त्यांनी तो प्रयत्नसुद्धा केला आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील मांजरी बु मांजराईनगर येथील रहिवाशांनी हा निर्णय घेतला. संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र साळवे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा मुख्य विषय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत, खर्डी, पुणे येथील जडतीग्रस्त झोपडपट्टींच्या नुकसान भरपाईचा प्रस्ताव त्वरित मंजूर करणे, राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी केलेली ही मागणी आहे. यासोबतच आंदोलकांची मुख्य मागणी आहे की जागेवर लागू करण्यात आलेले SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण योजना रद्द झाली पाहिजे. त्याऐवजी येथील रहिवाशांना जागेतील लेआउट आणि मालकी हक्क प्रॉपर्टी कार्ड पुणे महानगरपालिकेतर्फे त्वरित प्रदान करण्यात यावे. आपण बघत आहात N7 news voice. या घटनेच्या आणि अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. N7 news voice बघत राहा.